नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत लोणावळ्याला. सकाळचे साडेपाच वाजले आहेत. आता स्टेशनला जायच्या तयारीत आहे मी आणि स्टेशनवरनं दादर आणि दादरवरून लोणावळा असा आमचा प्रवास आहे. चला मग आपण आता स्टेशनच्या दिशेने जाऊया. स्टेशनला आलेलो आहोत आपण आता. बघा आता ट्रेन लागली आहे, किती सहा बाराची ट्रेन लागली आहे इथे. थोडं पुढे जाऊया थोडं, म्हणजे आपल्याला उतरायला व्यवस्थित जमेल. चला ट्रेन येते वाटतं. हम्म, ट्रेन आलेली आहे, ट्रेन आलेली आहे. चला मग ट्रेन मध्ये बसलो. दादर स्टेशन आता आपल्या इथं आहे. चला आलो आपण दादर स्टेशनला, आता उतरलोय. आता आपण चाललोय प्रीतम हॉटेलच्या दिशेने. आमची बस लागलेली आहे, समोरच दिसत आहे तुम्हाला. चला आता बसमध्ये बसूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. हे आमचे मित्र मंडळी सर्व. चला बसला प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आता आपण आता अटल सेतू मार्गे जाणार आहोत, त्यामुळे तुम्हाला अटल सेतूचाही थोडं दर्शन दर्शन नाही म्हणता येणार तसं, म्हणजे अटल सेतू मार्गे म्हटलं ते बघण्यासारखे अटल सेतू म्हणजे समुद्रातून बांधलेला तो एक ब्रिज मोठा. आपण बघा अटल सेतूवर आता आलेलो आहोत. आता अटल सेतूचा आपण थोडं एक नजारा बघूया.
त्या ठिकाणावर लवकरात लवकर पोहोचू.
हा व्हिडिओच बनवतोय.
हे मित्रांचा ग्रुप. चला, हा बघा आपला रिसॉर्ट आहे. रिसॉर्ट हा आपला रिसॉर्ट आहे, V resort, blue V resort नाव आहे. तर बघा, हे मित्र म्हणजे आमच्या अगोदरच आलेले आहेत सर्व.
सगळे येणार, सगळे येणार.
रिसॉर्ट तसं दिसाय छान वाटतं, दिस आहे, सुंदर आहे रिसॉर्ट.
हे ना आपल्या पूर्ण शिबिरच येणार.
तुम्हाला पूर्ण रिसॉर्ट मी दाखवणार आहे तसं तर. पहिला आपण एक नाश्ता करून घेऊया. हो, हे रिसेप्शन रिसॉर्टचं, हे प्ले कॅरम खेळतायत मुलं. आणि आपण आता नाश्ता करायचा म्हणजे लिव्हिंग एरिया, हे रूम्स आहेत वरती सर्व. आणि हे नाश्त्याचं जागा आले आपण आता. चला थोडं पोट पेट पूजा म्हणतात ना, थोडी सकाळ सकाळ करून घेऊया, म्हणजे थोडा नाश्ता आपला लाईट. इडली आहे, सँडविच होता, सँडविच आहे आणि उसळ पाव, उसळ मिसळ पाव, अशा पद्धतीने नाश्ता आहे आमचा. तुम्हाला काय आवडतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लेट भरली वाटतं आमची, <laughs> जागा नाही. चला मग थोडं पेट पूजा हो जाय. चला छान, टेस्ट तर खूप सुंदर आहे. तर आता पेट पूजा झाली, आता थोडं कॅरम खेळूया. हे मित्र आमचे आम्हाला मदत करतायत. <laughs> हे आमचं शिबिराचं हे सभागृह आहे, हा शिबिर क्षेत्र.
हे दरवर्षी शिबिर भरवतात आणि खूप सुंदर असतं शिबिर असतं यांचं. आणि मलाही खूप आवर्जून हे लोक आमंत्रित करतात ह्या शिबिराला.
निर्वाण पे थे, महापरिनिर्वाण पे थे, तो बुद्ध को आनंद
आता पाहुणे आलेले आहेत, थोडे मार्गदर्शन चालू आहे पाहुण्यांचं. त्यामध्ये
थोड़ा सा आपको जा रहे हैं। हम
इथे व्हिडिओ अलाउड नव्हता तरी सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ कार्ड बनवलेला आहे.
बुद्ध ने कहा था अथ दीपो भव, डिस्कस कर रहे थे, अथ दीपो भव, let be your light, अपना प्रकाश स्वयं बनो। तो हम सब अपना प्रकाश स्वयं बनना है।
खूप सुंदर मार्गदर्शन केलं या शिबिरामध्ये
तो बस बहुत धन्यवाद सर।
आणि खूप सुंदर असं शिबिर होत आहे.
धन्यवाद सर, बहुत महत्वपूर्ण बातें आपने।
चला थोडा चहा पाणीचा आता वेळ झालेली आहे. हे आमचे मित्र आहे सागर, थोडे त्यांच्या बरोबर थोडं बोलणं झालं आमचं, तिकडे ओळख झाली आमची शिबिरामध्येच. हे पाठी पण आमचे मित्र. धन्यवाद. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा.